Hello friends, तर आज आम्ही निघालो आहोत फिरायला दिल्लीमधील अजून एक ठिकाण पाहण्यासाठी, ते म्हणजे एअरफोर्सचे म्युझियम. खूप सुंदर आहे. मी असं ऐकलं होतं, म्हटलं पप्पाला चला आपण फिरून येऊया पप्पा. तर मग जाता जाता दिसले जांभळाचे झाड. मग मी थोडे दगड मारून जांभळं पाडले, बघा किती मस्त आहेत. आणि मग मी पायी पायी मम्मी सोबत निघालो पुढे मेट्रो स्टेशनकडे. मेट्रो स्टेशन जवळ आहे ना घराच्या, त्यामुळे आम्ही पायी पायी जातो. तिकीट घेतल्यानंतर मी वरच्या फ्लोअरला येत होतो स्लाइडने माऊसोबत. फायनली मी आता पोहोचलो, वर येऊन बसलो. मेट्रो येण्यासाठी थोडा टाइम होता म्हणून थोडा टाइमपास करत होतो, गप्पा मारल्या, इकडे तिकडे पाहिले आणि फायनली आली माझी मेट्रो. मी, मम्मी, माऊ, पप्पा आता मेट्रोत बसणार. डिंग डिंग डिंग. आणि मी इथे बसलो मम्मी जवळ. बघा कधी येते म्युझियम, किती दूर आहे हा विचार करत उतरलो. मेट्रोमधून उतरल्यानंतर आता ॲटोत बसलो. ॲटोने आम्ही म्युझियमकडे निघालो. फ्रेंड्स, आता म्युझियम आले आहे एअरफोर्सचे. मी आता एंट्री केली, तिकीट घेतले, आतमध्ये निघालो. तर काय, माझे आवडीचे विमानच विमान, फ्लाईट्सच फ्लाईट. मी खूप खुश झालो बघून फ्रेंड्स. खूप मस्त होतं सगळं वातावरण. आणि त्या दिवशी आभाळ आलं होतं, पाऊस येऊन गेला होता आणि असं मस्त हिरवंगार वातावरण झालं होतं. इथे ना सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विमान, चॉपर्स, फ्लाईट्स सगळं वेगवेगळं ठेवलेलं आहे. वाव. आणि मी माऊला सांगत होतो, बघ मी तुला सगळी माहिती सांगतो, तू माझ्यासोबत चल. आणि बघा फ्रेंड्स, किती मस्त हेलिकॉप्टर आहे ना. हे हेलिकॉप्टर सगळे यूज झालेले आहेत म्हणून आता ते संग्रहालयात ठेवलेले आहे सगळ्यांना बघण्यासाठी. यांची पाते पण खूप मोठी मोठी आहेत. मी इकडून पाहत होतो, तिकडून पाहत होतो, कसे आहे, काय आहे, किती मोठा फॅन, कसं इंजिन, कसं टायर, सगळं संशोधनच करीत होतो बाबा. आणि मग परत इकडे आलो. याचे पण पाहिले पाते किती लांब लांब आहे या हेलिकॉप्टरमध्ये आणि तिकडं काय फरक आहे. मग सगळीकडं नुसतं फिरून पाहत होतो. याचं नाव होतं कॅनबरा. हे किती मोठं होतं आणि त्याच्या शेजारीच आर्मीचे हे सगळे हेलिकॉप्टर्स, चॉपर उभे होते, काही इंजिन्स होते. आणि परत आले वरून फ्लाईट. ही आहे रिअल फ्लाईट फ्रेंड्स. किती मस्त व्ह्यू आहे. बाहेर सगळं काही फिरून झाल्यानंतर आम्ही या गॅलरीमध्ये आलो, ज्यामध्ये मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो फ्रेंड्स. संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावर एक अंतर्गत प्रदर्शन गॅलरी आहे, ज्यामध्ये एकोणावीसशे बत्तीस मध्ये स्थापन झालेल्या भारतीय हवाई दलाचे ऐतिहासिक छायाचित्र आहेत, स्मृतिचिन्ह आहेत, गणवेश आणि वैयक्तिक शस्त्रे पण आहेत. गॅलरीमध्ये एक हँगर आहे, ज्यामध्ये लहान विमाने आणि हवाई दलाच्या वस्तू प्रदर्शित केलेल्या आहेत, ज्यात विमान विरोधी तोफा, वाहने आणि शस्त्रास्त्रे समाविष्ट आहेत. हँगरच्या बाहेर मोठी विमाने आहेत प्रदर्शित केली आहेत. बाहेरील गॅलरीमध्ये विमाने तसेच अनेक युद्ध ट्रॉफी, रडार उपकरणे आणि पकडलेली शत्रूंची वाहने आहेत फ्रेंड्स. यामध्ये पाकिस्तानाचं एक विमान पण आहे. सगळे वेगवेगळी ठेवलेली अशी रांगेत उभा आहेत. बघा, मी तुम्हाला जी शॉर्टकटमध्ये माहिती सांगितली ती या म्युझियमबद्दल आहे फ्रेंड्स. तुम्ही दिल्लीत आल्यानंतर नक्कीच या म्युझियमला भेट द्या आणि सगळं काही एन्जॉय करा. मी तुमच्यासाठी व्लॉग बनवला आहे, त्यात मी तुम्हाला सगळं काही डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटतोय फ्रेंड्स, नक्की सांगा कमेंट करून. आणि मम्मीने पण मला भरपूर माहिती सांगितली आणि मी पण सगळी काही लक्षात ठेवलेली आहे. किती छान आहे ना सगळं काही. खूप एन्जॉय केला मी, मस्तच होतं सगळं काही. बघा किती मोठी मोठी विमाने, हे गोल गोल दिसतंय ना, हे पाकिस्तानचं विमान आहे, ज्यांनी गोळ्या मारलेल्या आहेत. सगळं काही लिहिलेलं आहे फ्रेंड, सगळी माहिती दिलेली आहे. बघा कसं वाटतंय तुम्हाला फ्रेंड्स. ह्या सेक्शनमध्ये वेगवेगळे चॉपर्स सगळं काही ठेवलेले होते. कसे आकार असतात, कशा डिझाईन्स असतात, कसे कलर असतात, काय त्याची सगळी इन्फॉर्मेशन दिलेली होती फ्रेंड्स. आणि हे पाहायला खूप सुंदर होते. मला तर वाटत होते खेळायलाच घेऊ काय. मी म्हटलं मला खेळायला पाहिजे, पण हे मला कोण देणार खेळायला ना फ्रेंड्स. किती इथे दाखवले होते युद्ध, युद्ध कसे होते, कसे स्फोट होतात, कसे रणगाडे फिरतात इकडून तिकडे. आणि नंतर आम्ही आलो पुढे.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे विमान, चॉपर्स, चेतक, हेलिकॉप्टर्स सगळं काही होतं आणि यांची गोल्डन जुबली वेगवेगळ्या कॅप्सूल्स तयार केल्या होत्या. त्या कॅप्सूल्समध्ये गिफ्ट्स होते फ्रेंड्स. आम्ही आता ह्या सेक्शनमधून बाहेर निघत होतो फ्रेंड्स. हाय, मजा येते आम्हाला खूप. या खालच्या गॅलरीच्या वर उभे राहून आम्ही सगळा व्ह्यू बघितला, कारण इथं वर उभा राहिल्यानंतर जे काही हेलिकॉप्टर, चॉपर्स, विमान ते सगळं आहे इथून वरून पाहिल्यानंतर सगळं व्यवस्थित दिसतं. आणि आम्ही पुढे दुसऱ्या म्युझियममध्ये निघालो. इथे पण वेगवेगळे ड्रेसेस, ट्रॉफीज, कोणी काय केलं हे सगळं सांगितलेलं होतं. आणि पुढे ही बघा मिसाईल, रिअल मिसाईल होती बरं फ्रेंड्स, ही आता म्युझियममध्ये ठेवली आहे. आणि इथल्या म्युझियममध्ये गन, वेगवेगळे पिस्टल्स सगळं काही ठेवलेलं होतं. मी मम्मीला म्हणत होतो, मोठा झाला की मी अशीच पिस्टल घेणार, अशीच गन, अशीच रायफल घेणार, बघ किती मस्त आहे. सगळं काही पाहून झाल्यानंतर मी म्हटलो, भूक लागली मला, चल थोडं खाऊ. मग फायनली आलो हॉटेलमध्ये आणि मी आता मागवणार होतो पिझ्झा, कारण पिझ्झा माझा फेवरेट आहे. फ्रेंड्स, पिझ्झा वगैरे खाऊन आम्ही आता घराच्या दिशेने जाण्यासाठी निघालो. जाता जाता मला दिसला हा गरुड, किती मस्त आहे, खूप छान आहे म्युझियम. आता आम्ही बसलो मेट्रोमध्ये, निघतो घरी, बाय.